Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
नमस्कार.
हां सर नमस्ते.
Rama Agrotech.
हां बोला सर.
मला निमकरंजचा स्प्रे घ्यायचा आहे.
कुठल्या पिकाला आणि कुठल्या अवस्था?
डाळिंब आणि 3 महिन्याचा प्लॉट आहे, 15 जानेवारीचं पाणी सेटिंग 100% झालेली.
हां, म्हणजे साधारण 100+ ग्रॅमची साईज झालेली आहे.
हा 100च्या कमी आहे, काही आहे ठिकाणी असं.
म्हणजे 50, 60, 70 ग्रॅम तर आरामशीर आहे.
हो हो हो, आता सेटिंग 100% झालेली, प्लस पण आहे काही असं.
बरं बरं, हां हां
तर मला 3 वर्षापूर्वी जेव्हा वापरलं होतं, तेलाच्या काड्या पण जळून गेल्या होत्या. याच्यामध्ये कापूर आणि कॅपटॉपचा असा स्प्रे घेतला होता मी 2.
हां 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 हां
तर मागील वर्षी लेट झाला होता किंवा कोणाच्या नादाने थोडा तो स्प्रे लेट घेतला बा, पुढे काय राहील आपल्याला मारायला, पुढे निमकरंज पुढे ठेवू बुवा असं.
बरं बरं
आणि अवकाळी पण होते मागच्या वर्षी, त्या नादात प्लॉटचं 100% नुकसान झालं होतं.
बरं बरं हां
तर ह्या वर्षी रिस्क नाही घ्यायची, आता 100% सेटिंग झालंय.
बरं
तर मला तो स्प्रे करायचाच आहे कन्सल्टिंगच्या व्यतिरिक्त.
बरं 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 बरं.
हां, तर निमकरंज आधी वापरलेले भरपूर 2-3 वर्ष, पण ते कन्सल्टिंगच्या मार्गदर्शनाखाली वापरले ते.
मग आता बरं
आणि कदाचित कॉस्टच्यामुळे पण काही लोक लिहून देत नसतील असं आहे. मी कन्सल्टिंग सोबत खूप काम केलं आहे साहेब द्राक्षामध्ये, तर मला कळतं मार्केटमध्ये काय चालतं ते.
बरं बरं हां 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 बरोबर आहे. हां हां
पण प्रोडक्ट झाली मी हे मला माहिती आहे. मग मला ज्याच्याकडून घेतलं तो म्हणे मी भुजबळ साहेबांचा नंबर देतो, तू त्याच्याशी बोलून घे.
बरं हां बरं बरं बरं.
माळसाकोऱ्यावरून घेतली मी.
म्हणजे याचा अर्थ सांगायचा तात्पर्य काय की ती कन्सल्टिंगवाले लिहून देत नाहीत निमकरंज.
हा, ते लिहिता पण ते पुढे लिहिता असं.
<laughs> बरं असू द्या, काय अडचण नाही. आता 1.25 ml त्याचा स्प्रे घ्या.
1.25 ml म्हणजे 200 250.
हां, 200 250. आणि त्याच्यामध्ये फक्त कापूर 100 ग्रॅम घ्या. आणि कापूर घेताना काळजी घ्या की भीमसेन कापूर मिळतो बघा, भीमसेन नावाचा.
हो, भीमसेन 1 किलो आणून ठेवलेला आहे मी, त्याचं काही नाही.
हां,
मला 100% निमकरंज आणि कापूरचा स्प्रे काढायचा आहे, म्हणून मी तुमच्याशी एक संवाद साधला.
नाही नाही, बिंदास करा. ऐका ना, तुम्ही निमकरंज कापूरचा स्प्रे ना, हे तुमचं जे काय शेड्यूल आहे कुठलं जे काय असेल तुमचं कन्सल्टिंगचं, त्याच्यामध्ये आपला स्प्रे 10 दिवसाला हा चालू ठेवा.
हां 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 हो, 10 दिवसाला एक स्प्रे ना.
हां, म्हणजे महिन्याला 3 स्प्रे तुम्ही आपले निमकरंज कापूरचे काढायचे. मग त्याच्यामध्ये तुमचं काय जे शेड्यूल आहे ते थोडं 1-2 दिवस फक्त पुढं मागे सरकवा.
हां, 3 दिवसांनी 2 दिवसांनी कापूर आणि निमकरंजचा प्लेन स्प्रे घेऊन टाकतो.
हो का, मी तुम्हाला एकच म्हणजे मी ॲज अ कंपनी नात्याने नाही बोलणार, पण ॲज मी शेतकरी नात्याने मित्र नात्याने मला बोलू शकतो की निमकरंजची जी कॉस्ट आहे ही खूप स्वस्त आहे मार्केटपेक्षा. मी तुम्हाला गॅरंटी देतो, तुमचं जर 1 एकर क्षेत्र असेल ना, 40 म्हणजे एक साधारणतः 200 लिटर पाणी लागत असेल ना तुम्हाला एका बागेला, तर 200 लिटरचा
हो, माझं काय ना 1.5 एकर क्षेत्र आहे, पण मी 400 लिटर पाणी करतो.
असू दे की मी 200 लिटरचा तुम्हाला कॉस्टिंग सांगतो. 200 लिटर जर तुमचा खर्च येत असेल ना, तर निमकरंजचं पहिलं पाणी देता का ना तुम्ही पहिलं बागेला, तर पहिल्या पाण्यापासून कॅरेट डाळिंबाचं कॅरेट भरेपर्यंत, म्हणजे कॅरेट डाळिंब तोडेपर्यंतचा खर्च आपला फक्त 6,000 रुपये निमकरंजचा आहे, ऑल सीझनचा, ऑल सीझन्स.
अहो, मागच्या वर्षी ना डाळिंबाला हे सॉरी टमाट्याला आहे ना हेच आवराने काय ते लाल कोळी किंवा थ्रिप्स वगैरे.
हां, लालकुळी. हां हां हां
तर एक कस्टमर आहे, आता निफाड तालुक्यातून बोलतो, तुम्हाला माहीत असेल तालुका किंवा तुम्ही इकडे तांबसवाडीचा एक कस्टमर आला म्हणे निमकरंज द्या, कशासाठी, टमाट्यासाठी.
हो हो, निफाड तालुका. हा बरोबर आहे. हां हां हां
आणि मला मग एकदा एकदा असंच सोलापूरवर तेलाचा विषय चालला होता, सोलापूर काही संभाजीनगरचे शेतकरी, त्यावेळेस मी पहिल्या वर्षी निमकरंज वापरलं, मला 100% रिझल्ट आला होता.
हां हां हां.
पण मागच्या वर्षी 100% नुकसान झालं आणि 1600 झाडे माझे आणि माझ्या भावा मिळून मागच्या वर्षी 1.5 लाख रुपये सुद्धा झाले नाही 1600 झाडांमध्ये.
बरं बरं. हां हां. बर बर बर.
तर ह्या वर्षी तेलाचं काळजी घेतलेली, आता कुठे स्पॉट नाही, आता वातावरण थोडं खराब आहे, पण थोडंसं मधली गर्दी साफ करून स्प्रेचं चालू आहे नियोजन असं.
हां, फक्त आता एक काळजी घ्या, वरून तर स्प्रे तुमचा 10 दिवसाला चालूच राहू द्या, पण ॲटलिस्ट महिन्यातनं एकदा, बरोबर आहे, 30 दिवसाच्या आत 400 झाडाला 1 लिटर निमकरंज आणि 250 ग्रॅम कापूर, जसं तुम्ही वरून गरम करता का ना औषध फवारायला, सेम तशी प्रोसेस करायचं आणि महिन्यातनं एकदा ड्रीपमधनं औषध सोडायचं.
हो. हां. हो. हां. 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 हो. निमकरंज का?
हो, निमकरंज एकरी 400 झाडाला 1 लिटर निमकरंज आणि 250 ग्रॅम कापूर.
हो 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 हो.
हे जर तुम्ही
हा, हे ट्रिपनं पण सोडतो ना, म्हणजे काय होतं.
हा जर तुम्ही फॉर्म्युला जर केला ना सर, तर मी तुम्हाला गॅरंटी देतो बरं काय, कंपनी नात्याने सुद्धा गॅरंटी देऊ शकतो, किंवा की तुमचा जो निमेटोडचा प्रॉब्लेम आहे का, प्लस तुमचं झाडं जाण्याचं जे प्रमाण असतं का नाही, प्लस तेला कधी वाढतो मुळीचं काम थांबलं तर
हो. हां. हां. चालेल मग, उद्या नाही पण परवा निमकरंजचा स्प्रे काढून घेतो, परवा तेरवा असं.
नाही, कंटिन्यू घ्या, काहीच अडचण नाही. काय अडचण तर मला कधीही फोन करा.
हो हो, नंबर सेव्ह केला हा मी तुमचा, भुजबळ साहेब म्हणून.
हां, तुमचं नाव काय सेव्ह करू मी sir?
Yogesh Murkute, Malsakure.
Yogesh Murkute, Malsakure. Okay sir.
हो हो हो.
Okay, thank you sir, thank you.
बाकी बाकी हा काय नाही, आता तुमची कंपनी बारामती साईडला खूप मोठं काम चालतंय, कन्सल्टिंग त्याची काय असेल, तुम्ही मार्केटमध्ये काम करता, माझ्यापेक्षा सिनियरच आहे तुम्ही वयाने, तर त्याचा काही विषय घ्यायचा नाही कुठे.
हां, बरं बरं. हां,
आता मी माझ्याकडची बात तुम्हाला म्हणून बोलून दाखवली फक्त असं.
हो का, मी काय म्हणतो सर, आपला उद्देश काय सर माहिती आहे का तुमचं किंवा माझं, की शेतकऱ्याचं कल्याण करणं, बरोबर ना? शेतकऱ्याला कमी बजेटमध्ये कमी कॉस्टमध्ये त्याला रिझल्ट येणं, बरोबर ना? एक तर शेतकऱ्यांचे रेट आहेत ना डाळिंबाचे, हे फ्लेक्झिबल आहेत, कधी 200 रुपये किलो जाते, कधी 100 रुपये, कधी 40 रुपये, बरोबर ना?
ऐक.
आणि जर त्यात जर सापडला 40 रुपये किलोमध्ये तर खर्च त्याचा होत, जे काय खर्च केला त्याचा तेवढा उत्पन्न निघत नाही.
हो.
हो का, माझं स्पष्ट मत आहे सांगतो सर, आजकाल मार्केटमध्ये कुणीही येतं शेतकऱ्याला टिकली मारून जातं, बरोबर ना? ते जर आपण तुमच्या माझ्यासारख्या लोकांना जर थांबवू शकलो, काय म्हणतो मी, तर काहीतरी शेतकऱ्याचं कल्याण होईल आणि कल्याण होऊन त्याच्या पदरात काहीतरी 4 पैसे पडतील, बरोबर का नाही?
हां हां हां.
नाही, पण मला सांगा, तुम्ही आता 2-3 वर्षापासून निमकरंजचा यूज करताय, बरोबर ना?
6 7. हो.
तर त्याचा कसा फीडबॅक आहे, तुमचा अनुभव काय?
नाही, एकच नंबर. म्हणजे ज्या स्मॉल पेन्सिल टाईप काड्या आहे ना, पेन्सिल म्हणा किंवा पेन्सिलपेक्षा छोटी जी काडी राहते ना, तिच्यावर जर ते नसेल तर जळलेली अवस्था आम्हाला पहिल्या वर्षी आढळला होता.
हां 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 हां.
फक्त मागच्या शेड्यूल चुकलं होतं, आम्ही दुसऱ्याच्या भरोश्यावर राहिलो.
मग तेलाची काडी. हां, बर.
आम्ही म्हणायचं निमकरंज टाकूया, तो म्हणायचं नाही आपण पुढे पुढे जाऊन काय वापरायचं, पुढे जाऊन काय वापरायचं, पुढे जाऊन काय वापरायचं.
हां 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 हां.
त्या नादामध्ये एक महिना स्प्रे लेट झाला.
बर.
आणि तोपर्यंत बागात अवकाळी झाले. अवकाळी झाल्यानंतर ते इन्फेक्शन वाढून गेलं प्लॉटमध्ये.
बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे की. पण एवढा तुम्हाला खात्री जाणवली किंवा निमकरंज कापूर मारला की केल्याची काडी जळते?
मग आता हो, आणि असंही मी फेसबुकवर ज्यावेळेस कंपनीची आता प्रत्येकजण ॲड करणार, पण ॲड करताना समोरचा माणूस जो बोलतो कस्टमर कंपनीवाला जो आणि एखादा जो ज्याला रिझल्ट आला, मला हे कळतं का तो टामटूम बोलतोय काहीतरी शिकवलं, आणि जो खरापासून बोलतोय आत्मीयता कळतं का ह्या म्हणजे एखादी बाईट देता ना काही प्रोडक्ट तुम्ही वापरा बुवा, पण कोणतं वापरायला पाहिजे कोणतं माणूस शेतकऱ्याला खरंच त्याने मारले हे सुद्धा मला कळतं का कंपनी शो नाही करत, कंपनी फक्त जाहिरात नाही करत.
हो. हां. बरोबर आहे, बरोबर आहे. हं, हं. हां, हां, हां. बरोबर आहे.
आता ते करावंच लागतं कॅमेरा घेऊन लागतं.
हां, म्हणजे नाही, पण तसं आमचं काय आहे का?
हां.
<laughs> तसं आमचं काय आहे का, जाहिरात जास्त होती काय?
नाही नाही, काय नाही, फक्त ती फेसबुकला जे आहे बायोसृष्टीची वगैरे तेच फक्त फुगवण्याचे, पण मग प्रॉडक्टमध्ये दम आहे ना हो.
हां. मी काय म्हणतो सर, हो का, आमचं एक वाक्य सांगतो हो का, म्हणजे मार्केटला कुठली कंपनी घ्या, कुठल्याही कंपनीचं वाक्य नाही की बाप दाखवणार तर श्राद्ध घाल, बरोबर का नाही?
हा.
हे कुठलीच कंपनी वाक्य का वापरत नाही सर माहिती आहे का? त्यांचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग नाही आहे सर, हे समजून घ्या.
हो.
ते कुणाकडे तरी बाय चान्स बनवून घेतात, फक्त ते बल्कमध्ये घेतात, त्यांना ते परवडतं, बरोबर ना? आम्ही गॅरंटी घेतो.
हम्म.
जसं मी आता बायोसृष्टीचा विषय काढला, बरोबर ना? आम्ही शेतकऱ्याला एक सांगतो, तुमचं लिंबू असो, काय म्हणतो मी, लिंबू असो, टोमॅटो असो, भेंडी असो, डाळिंब असो, द्राक्ष असो, संत्रा, मोसंबी असो, त्याला चिकट टेप लावायची.
हम्म.
काय लावायची? चिकट टेप. इव्हन केळी, केळीचा घडातला एक केळी घ्यायची, त्याला चिकट टेप लावायची.
हो.
व्हाईट लावा, ब्लॅक लावा, पांढरी लावा, साधी लावा, नसल तर आपला तंगूस असतो ना, तंगूस, तो बांधायचा आणि नंतर आपलं सृष्टी सोडायचं.
हम्म.
जर तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या, सहाव्या दिवशी जर ते तंगूस नाही म्हणजे मोठा झाला किंवा चिकट टेप जर नाही सरकली तर पैसे परत द्यायचे. तरी सर आता म्हणजे मी आता जवळजवळ 15 झालं मार्केटिंगमध्ये कन्सल्टिंग करतोय, तर मला ह्या मागच्या 3 वर्षात एवढा अनुभव आलाय की मागच्या 15 वर्षापूर्वी जेवढा शेतकरी हुशार नव्हता, तज्ज्ञ नव्हता, तेवढा मागच्या 3 वर्षात एवढा हुशार झालाय की तो लेबल बघितलं ना, वरचं लेबल प्रोडक्टच्या, यात कंटेन्स काय की त्याच्यावरच तो ठरवतोय की सर वापरायचं का न वापरायचं.
कंटेनर भरून. हं. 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 हो.
जर आपण त्याला काहीतरी उभारी देऊ शकलो, बरोबर ना, तर ते आपलं नाव घेणार आहे.
हं.
जसं आता तुम्ही नाव घेता निमकरंजचं, काय घेता काय, त्या प्रोडक्टमध्ये काहीतरी दम आहे आणि कमी कॉस्टमध्ये आहे, बरोबर का?
हं. हो हो हो.
तर तुम्ही काहीतरी त्याचं वाहवा करू शकता. जर नसतंच तर तुम्ही काय म्हणला सर, नाही सर तुमच्या मस्त 300 रुपये, पण काय नाही ते त्याचं काही नाही आहे.
हं.
पण असे काय सर तुम्ही जसं म्हणता ना मला, तर असे काय मला आता गुजरातून मागच्या आठवड्यात कॉल आला आहे सर, म्हणजे त्याचं आपलं मागच्या तो 3 वर्षापासून रेग्युलर वापरतोय आणि त्याच्याकडे 12,000 झाड आहेत. किती? 12,000.
हं.
आमच्या कंपनीचं उद्दिष्ट काय माहिती आहे का, डायरेक्ट आम्ही तिथं 12चे 12 लाख करत नाही, ते 12च पण 3 वर्ष सांभाळायचे. किती वर्ष सांभाळायचे? 3 वर्ष, 3 बहार.
हं.
कारण 3 बहाराचं वातावरण हे वेगळं असतं, प्रत्येक वर्षी वातावरण हे चेंज होतं आणि प्रत्येक वेळेस माणूस त्याच तारखेला बहार कधी धरत नाही, एक महिना पुढे धरतो, मागं धरतो, त्याचं ते चालू असतं त्याच्या गरजेनुसार.
हं, हं. हो. हो. नाही.
मग त्यात आपल्याला कळतं की आपलं प्रोडक्ट तिथं सेट होऊ शकतं का
हं.
तसं. त्यामुळे तुम्ही बिंदास वापरा, काय अडचण तर मला बिंदास फोन करा.
Okay okay.
Okay sir, okay, thank you sir.
धन्यवाद. हो.